काही महत्त्वाच्या कामामध्ये मागील काही दिवस व्यस्त असल्याने आज खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे सुस्वागत आणि सर्वांना सप्रेम नमस्कार. उन्हाळी सुट्ट्यात गावाकडे पाहुणे पाहुणचार, उन्हाळी काम, कुटुंबियासोबत सुट्ट्यात गप्पा गोष्टी, नवीन पदार्थाचा आस्वाद, मौज मजा, आनंद यांची लगबग सुरू असतानाच आमच्या छोट्या एकुलत्या एक विदर्भात राहणाऱ्या ननंदताईंना देशावरचा म्हणजेच मराठवाड्यातील काळा तिखट मसाला जो त्यांनी लहानपणापासून खाल्लेला असल्याने व तो तिथेही सर्वांच्या आवडीचा झाल्याने त्यांना इथून करून न्यायचा होता. हा मसाला छोट्या छोट्या टिप्ससह कसा बनवला यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. आणि तुमच्याकडे तुम्ही मसाला अशाच प्रकारे करता का? कमेंट्स बॉक्समध्ये जरूर सांगा. करत नसलात तर करून पहा व भाजीची चव जरूर कळवा. अधिक उशीर न करता चला तर मसाला भाजण्यास सुरुवात करू. मसाल्याचे सर्व जिन्नस मंद आचेवर भाजावे लागतात. जाऊबाई, ननंदताई सर्वांनी मिळून मसाला भाजला. एकीकडे खोबरं, धने, चक्रीफूल, तेजपत्ता, चिरून वाळवलेला कांदा, दगडी फूल, लाल मिरच्या, मोठी विलायची, दालचिनी, उंच शहाजिरे, खसखस, लवंग, मिरे आणि एक रंग येण्यासाठी फोडलेलं हळकुंड, लसूण, सुंठ, हिंग, तीळ हे ऑप्शनल आहेत. आवडत असल्यास टाकू शकता, आम्ही टाकलेलं नाही. सर्व मसाले मिक्सरमध्ये काढून ओबडधोबड वाटून मिरच्यासोबत मशीनवर कुटायला दिले, कारण मशीनवर ते एकजीव होत नाही. मसाला कुटल्यानंतर घरी मिक्सरवर आणखी एकदा एकजीव केला आणि तयार झाला एका आगळ्या वेगळ्या सुगंधासह आपला मराठवाडी काळा तिखट मसाला. भेटू अशाच नवीन नवीन पदार्थासह, तोपर्यंत टाटा बाय बाय. सुरू ठेवा आपलं सर्वांचं वायफाय. नमस्कार. सर्व व्हिडिओ आवडीने पाहता त्याबद्दल खूप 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 धन्यवाद.